आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
मानवत तालुक्यातल्या वजूर बुद्रुक या गावी पहाटे चारच्या सुमाराला मुक्कामी असलेली परिवहन महामंडळाची बस पाण्याखाली गेली आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे ही बस वाहून जात होती. बस चालक सुदाम दहे आणि वाहक शिवाजी देशमुख हे दोघं बसमध्ये झोपलेले होते. पहाटे पाणी शिरल्याचा आवाज येत असल्याचं लक्षात येताच दोघांनी बस चालू करण्याचा प्रयत्न केला, मात्र बस चालू होण्यास वेळ लागला. तोपर्यंत एक मोठा पाण्याचा लोंढा आला आणि बस जागा सोडून वाहू लागली. प्रसंगावधान राखून चालक व वाहक यांनी बसमधून उड्या मारल्या व जीव वाचविला. ही बस शंभर मीटरपेक्षा अधिक दूर पाण्यात वाहून गेली आहे. एका खांबाजवळ जाऊन ही बस अडकल्याची माहिती मिळाली आहे. गेल्या काही तासापासून परभणी जिल्ह्यात संततधार व मुसळधार पावसानं तेवीस गावांचा पूर्णतः संपर्क तुटला असून सेलू, जिंतूर व सोनपेठ या तीन तालुक्याच्या पुराच्या पाण्यात अडकलेल्या एकूण तेरा ग्रामस्थांना भारतीय सैन्य दलाच्या पथकाद्वारे सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. तर या पावसानं एकूण छोटी मोठी चारशे त्रेपन्न जनावरं मृत्युमुखी पडलीत आणि नऊ तालुक्यातील एकशे बावन्न घरादारांची पडझड झाली असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी जीवराज डापकर यांनी दिली आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीनं जिल्ह्यातील तेवीस गावांचा संपर्क तुटला आहे. एनडीआरएफची टीम व जिल्हा प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. जिल्हा प्रशासन व एनडीआरएफचं पथक पूरपरिस्थितीचा सामना करण्यासाठी सज्ज असल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली आहे. गेल्या चोवीस तासात सरासरी एकशे अडतीस पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस पडला असून एक जून ते आजपर्यंत सातशे अठरा पूर्णांक सात मिलीमीटर पर्जन्यमान झाले. अतिवृष्टी झालेल्या मंडळांची संख्या पन्नास असून सर्वात जास्त पाऊस जिल्ह्यातील पाथरी मंडळामध्ये म्हणजेच तीनशे चौदा पूर्णांक पाच मिलीमीटर इतका झाल्याची माहिती देखील जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. जिल्ह्यात कालपासून मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असून काल झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील बावन्न पैकी पूर्णा व पिंगळी हे महसूल मंडळ वगळता बाकीच्या पन्नास महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे खरीप हंगामातील पिकं धोक्यात आली आहेत. आज आणि पुढील दोन दिवसात सुद्धा अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि असं झालं तर जिल्ह्यात ओला दुष्काळ पडू शकेल असं वाटतंय. त्यामुळं जिल्ह्यात काल पावसामुळे झालेल्या नुकसानीचं महसूल व कृषी विभागाने पंचनामे करण्याची गरज आहे व शेतकऱ्यांना नियमाप्रमाणे आर्थिक मदत देण्याची गरज आहे. त्यासाठी तात्काळ पंचनामे करावेत अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी केली आहे.
आज बैलपोळा म्हणजेच सर्जा राजाचा सण. हा सण शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. दरम्यान गेल्या दोन दिवसापासून जिल्हाभरात होत असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर म्हणावा त्या प्रमाणात बैल सजविण्यासाठी आणि त्यांच्या मिरवणुकी काढण्यासाठी शेतकरी राजाला वेळ मिळाला नाही. तरीही बळीराजानं आपल्या सर्जा राजाला आज पुरणपोळीचा नैवेद्य देत त्यांचा हा सण साजरा केला आहे. काही गावांमध्ये बैलजोड्यांच्या मिरवणुका देखील काढण्यात आल्या. सेलू तालुक्यातल्या मौजे वाई बोथ इथं शेतात सहा लोकांना भारतीय सेना दलाच्या पथकामार्फत सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. तसंच भारतीय सेनेच्या टीममार्फत रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. जिंतूर तालुक्यातील बोर्डी गावात एक व्यक्ती पुराच्या पाण्यात अडकला असून सोनपेठ तालुक्यातील शेळगाव इथं सहा लोकांना रेस्क्यू करण्यात आलंय. जिल्ह्यातील काही गावांचा संपर्क तुटला असून जिंतूर तालुक्यातील करपारा नदीच्या पाण्यामुळे निवळी बुद्रुक, कडसावंगी, वरणा, नागापूर, बोरी, मुडा, आसेगाव, बोर्डी, डोहरा तर सोनपेठ तालुक्यातील शेळगाव, शिरोरी, थडी पिंपळगाव, मानवत तालुक्यातील मानोली, वझूर बुद्रुक, पालम तालुक्यातील आरखेड, उमरखेड, सायाळा, सेलू आणि सेलू तालुक्यातल्या बोथ, ब्रह्मवाकडी, रोहिणा काजळे, रावा अशा एकूण तेवीस गावाचा संपर्क तुटला असल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. सेलू तालुक्यात गेल्या दोन दिवसापासून संततधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. सेलू तालुक्यातल्या गिरगाव खुर्द, बोरकिनी, वाई या गावांना पुराचा वेरा वेढा पडला होता. रात्री अकरा वाजता आमदार मेघना बोर्डीकर यांनी गिरगाव येथील नागरिकांच्या भेटी घेऊन एनडीआरएफ पथकासाठी मुख्यमंत्री कार्यालयात फोन करून बचाव दलाला पाचारण केलं. तसंच नरसापूर, बोरकिनी या गावांना सुद्धा पुराचा वेढा पडला असल्यामुळं गावातील बोरकिनी गावातील बैल व काही वाहनं पुरामध्ये वाहून गेली आहेत. गावातील काही लोक झाडावर अडकून पडल्यामुळं आमदार मेघना बोर्डीकर यांनी गावात जाऊन नागरिकांना धीर दिला व शासनाची सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. जिल्ह्यात अतिवृष्टीनं बाधित झालेल्या ग्रामीण आणि शहरातील भागाची आज जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. अतिवृष्टीमध्ये बाधित झालेल्या भागातील नुकसानीचे तातडीने पंचनामे पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी संबंधितांना दिलेत. गावडे यांनी आज पूर्णा तालुक्यातल्या ताडकळस व चुडावा आणि परभणी शहरातल्या जमजम कॉलनी आणि बरकतपुरा येथील पिंगळगड नाल्याचं पाणी घरामध्ये शिरल्यामुळं शेख जाकीर शेख गुलाम याच्या घराची पाहणी केली. परभणी जिल्ह्यातील पाथरी मतदारसंघांतर्गत मागील चोवीस तासात अतिवृष्टीनं गावातील घरं, पिकांचं नुकसान झालेल्या पशुधनाचे तात्काळ पंचनामे करून प्रशासकीय स्तरावर आपत्ती निवारणाच्या उपाययोजना अंमलात आणून मदतकार्य करून साहित्य उपलब्ध करावं अशी मागणी काँग्रेस पक्षाचे विधानमंडळ मुख्य प्रतोद तथा पाथरीचे आमदार सुरेश वरपुडकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन केली आहे. जिंतूर तालुक्यातील बोरी व दुधगाव महसूल मंडळातील विविध गावांमध्ये शेतकऱ्यांची बहरलेली पिकं एकतीस ऑगस्टपासून सुरू झालेल्या अतिवृष्टीमुळे अक्षरशः पाणीखाली गेले आहेत. शेत आखाड्यांचं व कच्च्या घराचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जागोजागी रस्ते उखडल्यानं तसंच पुलावरून पाणी वाहत असल्यानं विविध गावांचा इतर गावाशी संपर्क तुटला आहे. शासनानं व विमा कंपनीनं आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होती आहे.
गेल्या दोन दिवसापासून जिल्ह्यात मुसळधार पाऊस होतोय. परभणी तालुक्यातील बोबडे टाकळी, धार, सनपुरी, वाडीदमई आदी भागांमध्ये नदी नाले भरून वाहत आहेत. या ठिकाणच्या शेतांमध्ये पाणी साचल्यानं पिकं पिवळी पडून नष्ट झाली आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, नायब तहसीलदार गणेश चव्हाण यांच्यासह परभणी मतदारसंघातील झरी, मिर्झापूर, पिंगळी कोथाळा, टाकळी बोबडे या गावातील शिवारात भेट देऊन नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली आहे. तसंच या शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी देखील त्यांनी केली. शनिवारी मध्यरात्री व रविवारी सेलू जिंतूर तालुक्यात अतिवृष्टी झाल्यानं खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद या पिकांचं वादळी वाऱ्यामुळे अतोनात नुकसान झालंय. तसंच सेलू जिंतूर तालुक्यातील काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं जमीन खरडून गेली आहे. वादळी वाऱ्यामुळे फळबागाचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालंय. या पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यात यावी अशी मागणी माजी आमदार विजय भांबळे यांनी केली आहे. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील शेतीचं अतोनात नुकसान झालंय. परिणामी शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतीचे तातडीने पंचनामे करून शेतकरी बांधवांना दिलासा द्यावा अशा सूचना आमदार रत्नाकर गुट्टे यांनी संबंधितांना दिल्या आहेत. पूर्णा तालुक्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी करून आमदार गुट्टे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. तेव्हा उपस्थित अधिकाऱ्यांना त्यांनी आवश्यक अशा सूचना दिल्या आहेत. मुदगल उच्च पातळी बंधारा शंभर टक्के क्षमतेने भरला असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चालू असलेल्या सततच्या पावसामुळे प्रकल्पाच्या पाणी पातळीत वाढ होतीये. बंधाऱ्यात येणाऱ्या पाण्याची आवक लक्षात घेता मुदगल बंधाऱ्याचे दोन दरवाजे उघडले असून चारशे अठ्ठ्याण्णव क्युसेक्सनं तर पूर्णा नदीपात्रात एकोणपन्नास पूर्णांक साठ क्युसेक्स विसर्ग सोडण्यात आला आहे. धानोरा काळे येथील गोदावरी गंगेवरील पूल पाण्याखाली गेला असून कालपासून होत असलेल्या अतिवृष्टीमुळे परिसरात सर्वत्र पाणीच पाणी झालंय. यामुळे या परिसरातील पूर्णपणे पिकं पाण्याखाली गेली आहेत. तर पुलावरून पाणी वाहत असल्यामुळं पालम ते ताडकळस ही वाहतूक बंद झालेली आहे. परभणी तालुक्यातील सुरपिंपरी व बोरवंड बुद्रुक शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यानं सोयाबीन, कापूस या पिकाची मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. जिल्हा प्रशासनाने याची नोंद घेऊन त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. सेलू तालुक्यातल्या लोअर दुधना सिंचन प्रकल्पातून सोमवारी सकाळी साडे अकराच्या सुमाराला प्रकल्पाचे काही दरवाजे उघडून दुधना नदीच्या पात्रात पाणी सोडण्यात आलंय. या प्रकल्पात चारशे चोवीस पूर्णांक नव्याण्णव मीटर पाणीसाठा साठवला जातो. सद्यस्थितीत दोनशे चौऱ्याहत्तर पूर्णांक दोनशे तीन दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यापैकी एकशे एकाहत्तर पूर्णांक सहाशे तीन दशलक्ष घनमीटर जिवंत पाणीसाठा असून प्रकल्पात सत्तर पूर्णांक पंच्याऐंशी टक्के एवढा पाणीसाठा सोमवारी सकाळी आठ वाजेपर्यंत उपलब्ध झाला होता. शनिवारी रात्री पाथरी तालुक्यात पावसाचं धुमधडाक्यात आगमन झालं. मात्र कहर बनून बरसलेल्या पावसानं शेती पिकाचं प्रचंड नुकसान केलंय. शनिवारी रात्री, रविवार संपूर्ण दिवसभर आणि रात्री पडलेला पाऊस अतिवृष्टी म्हणून नोंदला गेला. लिंबा परिसरात रविवारी तब्बल दोनशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर पाऊस झाल्यानं पंचक्रोशीतील पिकाचं प्रचंड नुकसान झालंय.
कपाशी, सोयाबीन, बाजरी, तीळ, मूग, उडीद ही पिकं हातातोंडाशी आलेली असतानाच या धुवाधार पावसानं होत्याचं नव्हतं करून सोडलंय. तर पाथरीसह कासापुरी, हदगाव आणि बाभळगाव मंडळात अतिवृष्टी झाल्यानं या पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर योगेश्वरी शुगर्स लिंबा परिसरातील लिंबा, वाघाळा, विटा, मुदगल, फुलारवाडी, बनई, डाकूपिंपरी या परिसरात दोनशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. शनिवारी रात्री दिवस रविवारी दिवसभर आणि आजही दिवसभर परभणीत जोरदार पाऊस झाला आहे. या मुसळधार पावसामुळे महानगरपालिका हद्दीतील चोहोबाजूच्या वस्तीतील सखल भागांमध्ये घराघरातून मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं. काही भागात रस्त्यांना अक्षरशः तलावाचं रूप आलं, तर नाल्याचं हे पाणी सखल भागातील घरामध्ये शिरल्यानं अनेकांची मोठी तारांबळ उडाली आहे. झोपडपट्टी भागात रविवारी दिवसभर ठिकठिकाणी साचलेल्या व शिरलेल्या पाण्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे व कष्टकऱ्यांचे जनजीवन ठप्प झालं होतं. जिंतूर तालुक्यातल्या बोरीजवळ असलेल्या करपरा नदीला मोठा पूर आल्यानं शनिवारी रात्री एक वाजल्यापासून वाहतूक ठप्प होती. या नदीवरील जुन्या व नवीन पुलावरून पाणी वाहत होतं. सकाळी ते पाणी उतरलं. सहा वाजता जुन्या पुलावरून पाणी वाहत होतं. सकाळी आठ वाजता जुन्या पुलावरचं देखील पाणी उतरलं आणि पुलाला खेटून मोठं भगदाड पडल्यानं मोठ्या वाहनांची वाहतूक सकाळी दहापर्यंत बंदच होती. परभणी इथं राष्ट्रवादी शिक्षक संवाद मेळावा नुकताच संपन्न झाला. संपूर्ण मराठवाड्यातील शिक्षकांची या मेळाव्याला उपस्थिती होती. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे येणार होत्या, मात्र हवामान बिघाडामुळे त्या येऊ शकल्या नाहीत. त्यांनी ऑनलाईन पद्धतीने मार्गदर्शन केलं. दरम्यान या मेळाव्यात शिक्षकांच्या विविध प्रश्नांवर ठराव घेण्यात आले होते. शिक्षकांच्या प्रश्नावर असलेले प्रस्ताव खासदार सुप्रिया सुळे यांना प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी नुकतेच सुपूर्द केले असून शिक्षकांच्या समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात सरासरी एकशे अडतीस पूर्णांक चार मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आली असून पाथरी तालुक्यात सर्वाधिक दोनशे एकोणतीस पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस पडला आहे. जिल्ह्यात आज सकाळपर्यंत नोंदला गेलेला तालुकानिहाय सरासरी पाऊस पुढील प्रमाण आहे. परभणी एकशे दोन पूर्णांक सात मिलीमीटर, गंगाखेड शंभर पूर्णांक आठ, पाथरी दोनशे एकोणतीस पूर्णांक पाच, जिंतूर एकशे अठ्ठावन्न पूर्णांक एक, पूर्णा बहात्तर पूर्णांक नऊ, पालम शंभर पूर्णांक चार, सेलू एकशे एक्याऐंशी पूर्णांक दोन, सोनपेठ एकशे बेचाळीस पूर्णांक एक आणि मानव तालुक्यात एकशे सत्त्याण्णव पूर्णांक आठ मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे. पूर्णा तालुक्यातून जाणाऱ्या दोन मार्गांवरून नदीच्या पुराचं पाणी वाहत असल्यानं हे रस्ते मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले असल्याची माहिती महसूल प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली. मागील तीन दिवसांपासून पूर्णा तालुक्यातील सर्वच महसूल मंडळांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. या मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली असून नदी नाल्यांना पूर आले आहेत. तालुक्यातून जाणाऱ्या धानोरा काळे ते पालम या रस्त्यावरील गोदावरी नदीच्या पुलावर पाणी आल्यामुळं हा राज्यमार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तर तालुक्यातून जाणाऱ्या पूर्णा ते झिरोफाटा रस्त्यावरील माटेगाव इथं पर्यायी पुलावरून पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात जात असल्यानं हा मार्ग देखील बंद करण्यात आलेला आहे.
सेलू ते पाथरी या मार्गावरील कुंडीपाटीजवळ कसुरा नदीला मोठा पूर आल्यानं या मार्गावरील वाहतूक रविवारी सायंकाळपासून सोमवारी सकाळपर्यंत ठप्प झालेली आहे. या मार्गावर सेलूपासून सहा किलोमीटर अंतरावरील कसुरा नदीचं पात्र दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे नदीला मोठा पूर आला असून नदीकाठावरील शेताशेतांमधून मोठ्या प्रमाणात पाणी घुसलंय. जिंतूर तालुक्यात शनिवारी मध्यरात्रीपासून रविवारी दिवसभर पडलेल्या मुसळधार पावसामध्ये अंबरवाडी येथील नारायण ढाकणे हा गुरं चारण्यासाठी पिंपळगाव काजळे शिवारात गेलेला युवक सायंकाळी चार वाजल्यापासून बेपत्ता झाला आहे. चार वाजेच्या चारच्या सुमाराला जनावरं घरी आली, परंतु तो युवक घरी न आल्यानं कुटुंबियांनी धावाधाव केली. ग्रामस्थांच्या मदतीनं रात्री उशिरापर्यंत शोध घेतला, परंतु या युवकाचा पत्ता लागला नाही. पाथरी तालुक्यातल्या बोरगव्हाण शिवारात पावसाच्या पाण्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामध्ये सत्तर शेळ्या आणि वीस पिल्लं मरण पावलीत, तर चारशे कोंबड्यांचाही मृत्यू झाला आहे. चाळीस तुषार पाईप, मोटार, स्टार्टर, तीनशे फूट वायर, चार्जिंगचा फवारा आदी शेती उपयोगी साहित्य वाहून गेले. त्याचबरोबर शेतातील पिकं देखील नष्ट झाली असून शेतकरी भगवान खुडे यांच्या शेतामध्ये हा प्रकार घडला असून त्यांना मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून शहरासह तालुक्यात संततधार पाऊस सुरू असून या पावसानं तालुक्यातून वाहणाऱ्या ओढ्या नाल्यांना गोदावरी, पूर्णा व थुना या नद्यांना मोठा पूर आला आहे. नदी काठावरील गावासह सखल भागामध्ये शेताशेतामधून खरीप पिकं अक्षरशः पाण्याखाली गेली आहेत. शनिवारी रात्रीपासून तालुक्यात पावसाला सुरुवात झाली. संततधार पावसानं सर्वसामान्य नागरिक अक्षरशः हतबल झाले आहेत. या ठिकाणी सखल भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरलं तर पूर्णा शहरातल्या झोपडपट्टी भागात शिरलेल्या पाण्यानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. काही गावामध्ये सुद्धा हे चित्र दिसून आलं. जिंतूर तालुक्यातल्या चामणी ते तेलवाडी रस्त्यावरील पूल आणि डांबर रस्ता उखडून गेला आहे. एक सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे चामणी येथून तेलवाडीकडे जाणाऱ्या नदीवर दोन अडीच वर्षापूर्वी बांधलेला पूल पाण्याच्या जोराच्या प्रवाहामुळे पूर्णपणे खचून गेला आहे. तर पुलाचा अर्धा भाग निघून पाण्याच्या दबावामुळे वरच्या बाजूला पुढे आलाय. आतील सर्व लोखंडी सळ्या यामुळे उघड्या पडल्या आहेत. सध्या फक्त छोटी वाहनं या पुलावरून ये जा करू शकतात. गंगाखेड तालुक्यातील मासोळी नदी व ओढ्याला पूर आल्यानं काही गावाचा संपर्क तुटला आहे. शनिवारी मध्यरात्रीपासून रविवारी दिवसभर मासोळी परिसरात मुसळधार पाऊस सुरू होता. यामुळे मासोळी नदीला पूर आलाय. या पुरानं ढोकळेवाडी, गोदावरी तांडा, इळेवाडी, मालेवाडी, मरडसगाव, मास्तरवाडी या गावाचा कौडगावशी संपर्क तुटला असल्याची माहिती मिळाली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.